नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या युट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा स्वागत आहे. आज दिनांक 20 नोव्हेंबर 2025 आजचा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजार भाव आपण या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचा आहे. शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर मार्केटमध्ये आवक कमी झालेली आहे. काल या मागील 3 ते 4 दिवसामध्ये रोज 10 गाड्याची आवक कमी होत चाललेली आहे. काल 130 गाड्याची आवक होती, परवा 140 गाड्याची आवक होती आणि आज 135 गाड्याची आवक सोलापूर मार्केटमध्ये झालेली आहे. त्यापैकी 5 ते 10 गाड्या हे नवीन आणि पांढऱ्या कांद्याचे आहेत. शेतकरी मित्रांनो, या 135 गाडीच्या आवकमुळे आपल्या कांदा बाजारावर काय परिणाम आहे ते आपण सविस्तर जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये काल सोलापूर मार्केटमध्ये 2 रुपये बाजारभाव वाढलेले होते. म्हणजे सुपर क्वालिटीच्या कांद्यामध्ये 2 रुपयाची वाढ पाहायला भेटलेली होती आणि परत नवीन कांद्यामध्ये सुद्धाही 1 रुपयाची वाढ बघायला भेटलेली होती. परंतु आजचं जे काही बाजारभाव आहे ते आपण जाणून घेऊया. सोलापूर मार्केटमध्ये काही वक्कल 25 ते 29 रुपयेपर्यंत 1 ते 2 वक्कल गेलेले आहेत, असे 1-2 वक्कल गेलेले आहेत आणि बाकीचे जे काही 22 रुपयापासून ते 25 रुपयेपर्यंत एक 5 ते 6 वक्कल असे गेलेले आहेत. आणि सरासरी एक नंबर बाजारभाव पाहिला असता ते 1900 रुपयेपासून ते 2200 रुपयापर्यंत सोलापूर मार्केटमध्ये कलर कांद्याला 80 mm पेक्षा जास्त जो कांदा आहे, VIP कांदा, त्याला रेट भेटलेला आहे. जे मुक्कल कांदा साईज जो आहे 17 ते 19 रुपयापर्यंत आहे आणि जे मीडियम साईज कांदा जो आहे ते 14 ते 16 रुपयापर्यंत आहे. गोल्टा गोल्टी 800 ते 1200 रुपयापर्यंत आहे. आणि सोलापूर मार्केटमध्ये डॅमेज कांदा हा जो आहे ते प्रमाण वाढलेलं आहे. डॅमेज कांदा मोठ्या प्रमाणात येतोय आणि जे काही नवीन कांदा आहे आज सोलापूर मार्केटमध्ये 16 रुपये आणि 17 रुपये काही मोजके वक्कल गेलेले आहेत. काल 1 ते 2 वक्कल 2000 रुपयेपर्यंत गेलेले होते. आणि हे सध्या जे काही बाजारभाव काही वक्कल जात आहेत ते शेतकरी बियाण्यासाठी खरेदी करत आहेत जास्त मोठ्या प्रमाणात, त्यामुळे त्याची जी काही बाजारभाव आहे ते शेतकऱ्यांच्या सहाय्याने म्हणजे शेतकऱ्यामुळेच बाजारभाव वाढलेला आहे असं दिसून येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सध्या जे काही नवीन कांदा आहे, नवीन कांद्याचे जे काही प्रमाण आहे ते कमी होत चाललेलं आहे, आवक सुद्धा ही कमी होत चाललेली आहे आणि क्वालिटी सुद्धा ही कमी होत चाललेली आहे. तर आपण सांगितल्याप्रमाणे पुढच्या डिसेंबर दुसऱ्या आठवड्यापासून जे काही नवीन कांद्याची क्वालिटी आहे ते वाढू शकते. आणि सर्व शेतकरी विचार करतायत की बाबा आवक ही कमी होत चाललेली आहे परंतु बाजारभावामध्ये जेवढं वाढायला पाहिजे होतं ते का वाढत नाहीये. तर शेतकरी मित्रांनो, जे काही मार्केटमध्ये कांदा जो आहे तो मोठ्या प्रमाणात डॅमेज कांदा आहे आणि हा डॅमेज कांदा ट्रान्सपोर्टला वापरत नाहीये. लोकल व्यापारी हा मोठ्या प्रमाणात मागणी होतो.
समजा तुमचा जो कांदा आहे VIP कांदा जो आहे 70-80 mm जो कांदा आहे तो डॅमेज आहे, तो डॅमेज कांदा तुम्हाला 16-17 रुपयापर्यंत भेटत असेल आणि तोच कांदा त्या साईजचा कांदा क्वालिटी कांदा तो 24-25 रुपयाला भेटत असेल तर जास्तीत जास्त शेतकरी व्यापारी हा खराब कांद्याला घेण्यासाठी लाईन लावत असतात. त्याची ते त्या खराब कांद्याची मागणी म्हणजे त्या खराब कांद्याला जास्त घेतात, त्यामुळे खराब कांदा म्हणजे जास्त जास्त प्रमाणात आहे, त्यामुळे बाजारभाव वाढत नाहीये. म्हणजे त्याच रेटमध्ये त्या साईजमध्ये आणि कमी रेटमध्ये चांगला म्हणजे खराब कांदा म्हणजे पत्ती निघालेली काजळी निघालेले कांदा हा भेटत असतील तर ते त्यांना चांगलाच फायदा होणार आहे. त्यामुळे खराब कांदा खरेदी करण्याचा कल वाढलेला आहे आणि चांगला कांदा हळूहळू का होईना काल 1-2 रुपयाची वाढ झालेली होती, आज एक कालच्या बाजारभावाच्या तुलनेने आज स्थिर मार्केट आहे. तर ही स्थिती सोलापूर मार्केटची आहे. आणि पांढरा कांदा जो आहे 25 ते 30 रुपयेपर्यंत एक नंबर बाजारभाव आहे. काही वक्कल जातात 31-32 पर्यंत, परंतु सरासरी जो काही बाजारभाव आहे ते 30 रुपयेपर्यंत आहेत, म्हणजे एक नंबरचा. ठीक आहे, अशी परिस्थिती सोलापूरचा बाजारभाव आहे. आणि उद्या आपण सोलापूर मार्केटमधून लाईव्ह लिलाव दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. सर्व जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी व्हिडिओला नक्की फॉलो करून घ्या. धन्यवाद.